आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी एक प्रश्न नक्कीच येतो की मी इथे का आहे, माझं खरं उद्दिष्ट काय आहे आणि मी आयुष्य कसं जगावं. जर तुम्हालाही हे सगळे प्रश्न पडत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या book vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण the purpose of life by Harit Ratna याचा मराठीत सारांश बघणार आहोत. हे पुस्तक आपल्याला आयुष्याकडे नव्याने बघायला शिकवते. हे तुमच्या अंतर्मनाचा दरवाजा उघडेल आणि तुमचं जग पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. तर आज आपण पाहणार आहोत आयुष्याचा खरा अर्थ कसा शोधायचा, अंतर्मुख होऊन स्वतःला कसं ओळखायचं, सेवाभाव आणि इतरांच्या भल्यासाठी आपण काय करू शकतो आणि आयुष्यात शांती, समाधान कसं मिळवायचं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी देईल. चला तर मग सुरुवात करूया the purpose of life या अद्भुत पुस्तकाच्या प्रवासाला. पुस्तकाचा पहिला भाग म्हणजे शोध. खऱ्या अर्थाने जगणे म्हणजे काय? लेखक सांगतात की आपण बहुतेक वेळा आपले ध्येय आणि उद्दिष्ट पैशांच्या, प्रतिष्ठेच्या किंवा नोकरीच्या चौकटीत मोजतो, पण खरं तर आयुष्याचे खरे समाधान या बाह्य गोष्टींमध्ये नाही आहे. आपण आपली ओळख बाह्य गोष्टीवर आधारित ठेवू नये. आत्मज्ञान आणि अंतर्मुखता हे खरे पर्पज शोधायला मदत करतात. स्वतःच्या मूल्यांची आणि आवडीनिवडींची जाणीव करून घेणं आवश्यक आहे, तरच तुम्ही स्वतःचा शोध खऱ्या अर्थाने घेऊ शकाल. आता बघूया पुस्तकातील दुसरा भाग म्हणजे अंतर्मुखतेचा प्रवास, स्वतःला ओळखणे. लेखक सांगतात, आपण जेव्हा स्वतःकडे अंतर्मुख होतो तेव्हाच आपल्या जीवनातील पर्पज दिसू लागतो. ध्यान, एकांत आणि नियमित विचारमंथन हे असे मार्ग आहेत जे आपल्याला स्वतःच्या आत डोकवायला शिकवतात. तर यासाठी काय करायला पाहिजे? पहिलं साधन लेखकांनी सांगितलं आहे मेडिटेशन आणि जर्नलिंग. दुसरी गोष्ट सांगितलेली आहे की चांगले पुस्तकं वाचणे. तिसरी गोष्ट सांगितली आहे आत्मपरीक्षण आणि संपूर्ण दिवसाचा आढावा घेणे. पुस्तकात तिसरा भाग सांगितला आहे सेवाभाव, दुसऱ्यांसाठी काही करणे.
लेखक म्हणतात, जेव्हा आपण स्वतःपेक्षा मोठ्या हेतूसाठी जगतो तेव्हा आयुष्याला खरी दिशा मिळते. दुसऱ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवणं हेच खरं जीवनाचं उद्दिष्ट असू शकतं. उदाहरणार्थ, गरिबांसाठी कामे करणं, शिक्षणासाठी मदत करणे, पर्यावरणासाठी योगदान करणं. छोट्या कृतीतूनही मोठे अर्थ निर्माण होतात. आता बघूया पुस्तकातील चौथा भाग, म्हणजे अडचणींचा स्वीकार. पर्पज म्हणजे केवळ सुख नाही. लेखक स्पष्ट करतात, पर्पज शोधताना किंवा त्यानुसार जगताना अडचणी येणारच, पण त्या स्वीकारणं, त्यातून शिकणं आणि पुढे जाणं हे महत्त्वाचं आहे. यातून लेखक एक संदेश देतात, त्रास आणि संघर्ष हेच आपल्याला तयार करतात. आयुष्याचा उद्देश हा एक प्रवास आहे. आता बघूया पुस्तकातील पाचवा भाग, म्हणजे तंतोतंत जीवन, बॅलेन्स अँड पीस. लेखक सांगतात की पर्पज ऑफ लाईफ म्हणजे फक्त बाहेर काही मिळवणं नाही, तर आपल्याला आतून शांतता, समाधान आणि प्रेम अनुभवता येणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. साध्या शब्दात सांगायचं झालं तर स्वतःवर प्रेम करा, आपल्या क्षमतांचा उपयोग इतरांसाठी करा आणि सतत शिकत राहा आणि वाढत राहा. आता बघूया शेवटचा संदेश. The purpose of life या पुस्तकातून आपण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट शिकतो. आपल्या आयुष्याचा उद्देश हा केवळ स्वतःसाठी जगण्यात नाही, तर इतरांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यात आहे. स्वतःला समजून घेणं, सेवाभावाने जगणं आणि प्रत्येक क्षणात अर्थ शोधणं हेच आपल्या जीवनाचे खरे सौंदर्य आहे. आता तुमची पाळी आहे, म्हणून थोडं थांबा, विचार करा आणि स्वतःला प्रश्न विचारा की मी खरंच माझ्या जीवनाचा खरा हेतू शोधला आहे का? आणि जर तुम्हाला याचं उत्तर मिळालं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. Book vibes with Prajakta या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी पुस्तकांच्या सारांशामध्ये. तोपर्यंत आपल्या आयुष्याचा अर्थ शोधत राहा आणि तो जगत राहा. धन्यवाद.